तर hi guys, welcome back to my YouTube channel. तर मी आहे sujalmore. तर मी आज आहे सावंतवाडीमध्ये. म्हणजे काल आपण ह हळद वाजवायला आलेलो, तो ब्लॉग शूट नाही केला मी, कारण की आपल्याकडे जास्त पोरं नाहीत व्हिडिओ वगैरे काढायला. तर बोललो डायरेक्ट लग्नाचा ब्लॉग शूट करेन. आता इकडे आलो आम्ही फ्रेश व्हायला नदीवर. तर इकडे बघा कसला व्ह्यू दिसतोय. एवढा वरतून आलोय ना आम्ही, एवढा वरतून एक किलोमीटर झालं वरती, आणि अजून फ्रेश नाही झालं, त्याच्यामुळे तोंड वगैरे सुजलंय, समजून घ्या. ये खाय ना, खाय ना यावचा ट्रॅकिंगचा फील येतोय, ट्रॅकिंग ट्रॅकिंग करतो असा फील येतोय. अरे बापरे, नदी बघा गाईज, एक्सपिरियन्स चांगला आहे. सावंतवाडीमध्ये आज आपण प्रॉपर सावंतवाडी. बापरे, ये अरे खायना गेलास यूट्यूब चॅनलवर ना. फायनली ॲडव्हेंचर आपला कंप्लीट झालेला असतो आणि आलोय आपण इकडे. या दादांचं गाव आहे, कसला भारी दिसतंय बघा. पडलो की डायरेक्ट खाली, शिव्या देते तो. तो मग त्याचा काय झालं ए म्हणे.
भाऊ दाडे आता मला ते क्रॉस करायचं.
थांब थांब थांब, आपण मालवणी माइंड वाट बनवूया.
आता बघा बहिणारा कातळा, या कातळा क्रॉस करून जावचा लागता का तर पोट साफ करूचा ना, काय करणार, पोटाचा दगड झालो दगड बहिणारा. आम्हाला जरा या मी आलो इलोय बाबा, एकदा तू इलोय.
टँगडी टँगडी करतोय.
डांगे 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 डांगे.
आईच्या गावात सापाची ह्या आहे. ही बघा सापाची, हे काय बोलतात त्याला, मेन मेन सापाची मेन.
चांगली बिळा दिसत बिळात ना कोणते असं कसं माका.
असं वाटतं आणि
आणि माका वाटतं बेळात कुर्ले दिसू शकतो.
पूर्ण दिसू शकतं आणि माझी भूक तर भागूच शकतं अशी माका तरी वाटतं आता शंका. तर माका काहीतरी प्रयत्न करू हवे त्या ह्याच्यासाठी.
ते बघा
<laughs> ये पडलं.
निदान माझी एक वेळची भूक तरी भागत, उद्याचा उद्या बघीन, पण आता तर आता रांधून खाईन. आणि ही चढायला मला ढळण खूप त्रास होतोय.
काय काय
ढळण ढळण देखो कॅमेरा दो किती रे पाठोपाठ असता.
ये. हो.
चल ना, चल रे.
चल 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 पुढे चल. इकडे पाणी जरा बरोबर नाही म्हणून.
काय सेम ना सेम, मॅन वर्सेस वाईल्डची फिलिंग येते सेम.
आणि पाऊस पडण्याची शक्यता वाटतात तर मी पलीकडे जाण्यासाठी या बाजूचा वापर करीन.
चला चला थांबा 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 चला.
One hour later.
कायच
अरे मग तो कशाने येता परत वर
निघालोय.
असा खांद्रा मारतोय पालखी आणतात की
एस टी मधून प्रवास करत आहेत. एस टी मध्ये आज सामान टाकायचं आहे. अभि काय बोलशील आज? फुल तुफान.
तुफान म्हणजे काय बोलायचं, केल्या ब्लॉगला तुम्ही सपोर्ट नाही करत हो.
हा
काय बोलायचं तुम्हाला, इतका भाव बनवतोय, व्हिडिओ बनवतोय, तुम्हाला दाखवतोय, नवीन नवीन शहर दाखवतोय, गाव दाखवतोय, कसे जातो, कसे राहतो, कुठे काय करतो, कशी असती लाईफ म्युझिकलवाल्यांची, तरी पण तुम्ही सपोर्ट नाही करत आहे. काय आहे तुम्हाला काय कळत का नाही? सपोर्ट करा भावाला.
ब्लॉग बघताय पण लाईक नाही करत, सबस्क्राईब नाही करत.
हां
चला होईल होईल हळूहळू कर करणार तुम्ही, मला माहिती. इकडे असं ठेवायचं
चल ना आणूचा ना.
काय नाही, थोडंसं जा. चला डायरेक्ट भेटतो निघतानाच. तोपर्यंत सबस्क्राईब करा चॅनलला.
हा कीबोर्ड मास्टर
आमचे कीबोर्ड प्लेअर.
खयची?
होय ही बघा, ही आपल्या आपल्यासाठी गाडी आहे.
होय, नवऱ्याक आपण एसटीत बसूया.
चला तर काहीच निघालोय आणि इकडे आपलं सामान ठेवलंय आणि एस टीने जायचंय.
डबल डबल डबल
एस टीने जायचंय आज आपल्याला, प्रवास एस टीचा आहे आज. एस टीमध्ये जाऊन डायरेक्ट झोपिंग गो,
शुभ
डायरेक्ट झोपणार मी आणि आज
ए त्याका योग सांग पुढे
बघता बघता लक्ष बघतो तू.
अरे लक्षामध्ये दोन्ही बाजूनी गाड्या आहेत, गाडी घ्यायला काही
काढत काय ना
ना. सांग जरा यांना.
वाईट गोल्ड
जरा गाडी जरा पुढे गाव जरा.
घे गाडीत चावी.
या
हे
ए या आणला.
आज एस टीचा प्रवास आहे, एस टीचा प्रवास. उलटी येणार आहे एस टीमध्ये वाटतं. तर कालचा मी व्लॉग शूट नाही केला कारण की व्हिडिओ काढायला कोण नव्हतं आणि हळदीचा मग काय बोललो जाऊ दे डायरेक्ट लग्नाचा शूट करतो डायरेक्ट बोललो, म्हणून डायरेक्ट लग्नाचा शूट केला. आणि आपला अनिकेत भाऊ
एका हडे पुढे बोला.
चला निघालो.
काय रे या काय ता बघा ए कॅशोक मेले नो जपा.
तर थेट आपण तिकडेच भेटू, तिकडे लग्न आहे तिकडेच. आता डायरेक्ट झोपून टाकतो कारण की उलटी बिलटी सारखं होतं. चला डायरेक्ट लोकेशनवर भेटू. सेटअप रेडी असतो आपला. आता याचा एक रोटो लावायचा आणि मागे काय नाही दोन ड्रम.
पहिले ना दोन दिवस जायचे, म्हणजे आता हल्ली मी काय केलं माहिती आहे, पॉवर याचा ऑन होता ना, पॉवर बॅटरीचा ऑफ करून टाकलाय, तीन चार दिवस झाले.
तर पंधरा वीस मिनिटाच्या दीर्घकाळाने आम्ही पोचलोय. पंधरा वीस नाही एक तास.
सावंतवाडी गाव
तर आता व्हिडिओ काढायला कोण नाही, जेवढे वाढे व्हिडिओ काढायला भेटतील तर ते गोड म्हणून बघा तुम्ही.
सावंतवाडीच्या आतला होतो.
आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे,
हे चोनू, हे चोनू काय करतले? हे चोनू,
काय सिनेमॅटिक चेक करा तुम्ही इथं.
चोनू काय आला
चला भेटतो नंतर.
या या या.
सेटअप रेडी झालेला आहे आपला आणि आपली पब्लिक पण इकडे बसलेत.
मी तकडे बघतोय. ते मजा घेते मस्त मजा येत.
हे बघा, हे बघा वाजवते. हाय कर हाय,
अरे बघ,
हाय कर हाय.
काय कर
घाबरला.
सेटअप रेडी झाले. सर सर तुम्ही कीबोर्ड लावून घेता काय? कीबोर्ड लावून घ्या ना.
खुर्च्या उचला खुर्च्या, इसर लगीन लागताला.
होय.
हो, इसर लागताला.
आतमध्ये बाहेर बोलले.
हो, इसर लागताला तर तडे घ्या म्हणतोय पाठीमागे.
ना ते बोलले बाहेर लग्न लागणार आहे म्हणून.
बाहेर घ्या नाही तर थंयसर.
नाही नाही ते बोलले बाहेर लग्न लागणार आहे.
हा.
बाहेर.
तो चलिए शुरू करते हैं।
हाथ धनुष गले में पुष्पमाला, हम दास इनके ये सबके स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी।
जेवायला जाऊया आणि थोडंसं जेवूया थोडं थोडं. आणि वरात वाजवायची ना रे, वरात वाजवूया आणि मग आधी पहिले जेवायला जाऊया. चला पुन्हा.
खाली बॅग अजून.
हा. अरे छान गर्दी आहे मजबूत खाली.
थांबलेली आहेत.
चला, मला वाटत नाही आता एवढं, मला वाटत नाही आता एवढं जेवण भेटेल.
नाही राणीच्या काय.
गाईस पॅकअप पॅकअप झालेला आहे आपला आणि जरा पॅक वगैरे करतो पॅकअप, तुम्हाला भेटतो. तोपर्यंत चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा. मी रोटो टाकला लगेच आतमध्ये. पॅकअप झाला, पॅकअप झाला. मी जास्त व्हिडिओ नाही काढले कारण की व्हिडिओ काढायला कोण नाही जास्त. दोन तीन मिनिटाची काढले ती बघितलात तुम्ही. तोपर्यंत अनिकेत भाऊ ब्लॉग ब्लॉगिंग करतो तोपर्यंत. तू करतो का ब्लॉगिंग तोपर्यंत?
शेअर करो.
चला तर कायच निघालोय आपण आणि टेम्पोमध्ये सामान लोड केलेला असतो.
तो ओंकार गेला ना आणायला.
कीबोर्डचाच विषय या.
फाळका आहे, फाळका बघा नाही तर हा.
भोंगे पण मग बस मध्येच घे.
टेम्पो ठेवला, सामान ठेवलं ह्याच्यात आणि आपण जायचं कशाने? आपण
Two hours later.
तर काहीच असा होता आजचा आपला ब्लॉग. तर आता थोडी पाच मिनिटाची वरात आहे, ती वाजवा आणि घरी जाऊ. जास्त व्हिडिओ काही काढले नाही, तुम्हाला दाखवले मी, कारण की व्हिडिओ काढायला कोण पोरगाच नव्हता एक्स्ट्रा. जेवढं सामान तेवढेच नेमकेच पो- पोरं आणलेले. आणि खाली आपले आहेत सगळे पब्लिक. तुम्हाला भेटवतो. जरा प्रॉब्लेम झाला इकडे थोडासा, थोडासा, जास्त मोठा नाही.
लागणार नाही ते सांगितलंच ना, सेटअप लागणार नाही.
चला. तर असा होता आपला आजचा ब्लॉग. ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात, म्हणजे सॉरी, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि इंस्टाग्रामला कोणी फॉलो केलं नसेल तर नक्कीच जाऊन इंस्टाग्रामला फॉलो करा, ड्रमर बॉय सुजल सर्च करून नाव. भेटतो जसं नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।